सभापती महोदय, लक्षवेधी क्रमांक पंच्याण्णव मध्ये
पंच्याण्णव
मुंबईमध्ये असलेल्या डासाच्या प्रादुर्भावामुळे, नाही दोन मी ते झाली ना, पुकारली मगाशी त्यांनी.
तुमच्याकडचा नंबर आहे पंच्याण्णव. हा, दोन नंबर. मग पंच्याण्णव कुठली? पंच्याण्णव तुम्ही दिलेला नंबर असतो तो आपला सुकडा.
लक्षवेधी सूचना क्रमांक पंच्याण्णव आहे. ठीक आहे, दोन दोन.
प्रसादजी, तुम्ही आता सीझन सदस्य आहात.
वितरित केल्याप्रमाणे
हा,
मुंबईत सभापती महोदय, माझी तुम्हाला विनंती काय, सर्व तीन तीन चार चार टर्मचे सदस्य आहेत, तरी तुम्ही उभे असताना ते उभे राहून बोलत होते. माननीय सतेज पाटील साहेबांकडनं मला ती अपेक्षा नव्हती, त्यांना मी अतिशय सभ्य समजत होतो, पण माझा तो भ्रम निराश झाला.
आता तुम्ही हे वाक्य बोललात त्याच्यावरून तुम्ही सीझन सभासद झाला हे लक्षात येतंय. बोला पुढे चला.
तर धन्यवाद सभापती महोदय. मुंबईमध्ये असलेल्या डासाच्या प्रादुर्भावामुळे आतापर्यंत जवळजवळ पंच्याण्णव जणांचा मृत्यू झाला आहे आणि जवळजवळ हजारहून अधिक पेशंट्स हे त्याचे त्याच्यामुळे बाधित झालेले आहेत. संपूर्ण मुंबईमध्ये जवळजवळ छत्तीस हजार ठिकाणी डासांचं साम्राज्य अशी परिस्थिती मुंबईमध्ये झाली आहे. मुंबईमध्ये जेवढे उच्चभ्रू इमारती आहेत त्या व्यतिरिक्त सर्वसामान्य गरीब कष्टकरी झोपडपट्टीमध्ये चाळीमध्ये राहणारा, म्हाडा वसाहतीत राहणारा हा देखील कर्मचारी वर्ग, कामगार वर्ग या मुंबईमध्ये आहे. मला स्पेसिफिक माननीय मंत्री महोदयांना विचारायचं आहे की मंत्री महोदयांनी उत्तरमध्ये असं लिहिलेलं आहे की आम्ही यावर नियंत्रण केलं, आम्ही याच्या प्रकारचा एक काहीतरी मुंबई अगेन्स्ट डेंग्यू नावाचा ॲप तयार केला, फोटो काढले, फिल्म केली, सायकलिंग केली, रॅली केल्या. माझं स्पष्ट म्हणणं आहे की अशा प्रकारच्या जाहिराती करून ॲप काढून डासाचा प्रादुर्भाव थांबता येणार नाही. ज्या पद्धतीमध्ये मुंबईमध्ये फेरीवाले अनधिकृत खाद्यपदार्थाचे स्टॉल ज्या पद्धतीमध्ये मुंबईमध्ये चालतात, छोट्या छोट्या पाण्याचे डबके तयार होतात, त्या पाण्यामध्ये जर महापालिकेने औषधांचा फवारा किंबहुना जर ज्या धु-, धुराचे फवारे जर नाही फिरवले तर ह्या प्रकारचे मृत्यूचं प्रमाण वाढू शकतं.
प्रश्न प्रश्न
तर या बाबतीत माझा स्पेसिफिक प्रश्न पहिला आहे की सरकार यामध्ये तात्काळ नियोजन करणार का? पावसाच्या परिस्थितीमध्ये मुंबईकरांचे होणारे हाल थांबवणार का? महापालिकेमध्ये प्रशासन असल्या कारणामुळे प्रशासन त्याची जिम्मेदारी घेणार का? आणि वॉर्ड स्तरावरती ही योजना तात्काळ राबवणार का?
मुंबईतील डेंग्यूच्या संदर्भातली ही लक्षवेधी सन्माननीय सदस्य प्रसाद लाड साहेबांनी या ठिकाणी मांडलेली आहे. मी थोडं त्यांच्या प्रश्नामध्ये अशी एक सुधारणा करतो की मागच्या वर्षी चौदा मृत्यू हे डेंग्यूमुळे झालेले होते आणि यावर्षी एकही मृत्यू झालेला नाही. आणि जनजागृती डेंग्यूची नक्कीच केलेली आहे, परंतु जनजागृती करत असताना ज्या पद्धतीनं त्यांनी सांगितलं की काही प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजेत, यासाठी जवळजवळ एक लाख एकतीस हजार नऊशे ऐंशी ठिकाणी जे डासांचं, एडीस डासांचं ज्याला आपण घर म्हणू शकतो, उत्पत्ती स्थानं जी आहेत ही मोडून काढण्यामध्ये महानगरपालिकेला यश आलेलं होतं. यावर्षी त्रेचाळीस हजार चारशे अठ्ठावीस ठिकाणी अशा पद्धतीची उपाययोजना केलेली आहे. आणि अळीनाशक फवारणी जी वॉर्डमध्ये करायची आहे, प्रभागामध्ये करायची आहे, ते दोनशे सत्तावीस ठिकाणी ही स्कंद विराजित लाड लाडसाहेब स्कंद विराजित
स्कंद विराजित म्हणजे काय?
म्हणजे शोल्डर माउंटेड जे फॉगिंग मशीन असतं त्याला स्कंद विराजित असं म्हणतात सुनील शिंदे साहेब.
राजकारणातल्या लोकांना खरं अवघड वाटायला नको हा शब्द.
तर म्हणजे खांद्यावर बसवलेले. आणि म्हणून मला असं वाटतं की मागच्या वर्षी जानेवारीमध्ये जी संख्या होती ती एकशे नऊ वरून आज एक्याऐंशी वर आलेली आहे. जून महिन्यात मागच्या वेळी मे महिन्यामध्ये एकशे तेरा संख्या होती, ती एकावन्न एकावन्न वर आलेली आहे. पण याच्यावर समाधानी देखील असून उपयोगाचं नाही. माननीय सदस्य प्रसाद लाड साहेबांनी जे सांगितलेलं आहे त्याच्यावर पूर्ण कार्यवाही करण्याचे निर्देश हे महानगरपालिकेला दिले जातील. आणि डेंग्यू हा फक्त आता काही मुंबई महानगरपालिकेपुरता मर्यादित राहिलेला नाही, तर महाराष्ट्रामध्ये देखील त्याचा प्रादुर्भाव आहे. आणि आरोग्य विभागानं महाराष्ट्राच्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये अशा पद्धतीची उपाययोजना करण्याचं निश्चित केलेलं आहे.
याच्यामध्ये मला एक थोडं विचारण्याच्या आधी सचिन आहे भाऊ आहे. नाही नाही मुद्दा एक आहे की तुम्ही हे डेंग्यूच्या बद्दल विचारले, चांगलं केलंय, पण पुण्यामध्ये झिका रोगाचा प्रादुर्भाव झाला आणि तोही डासापासून होतोय असं चर्चा, म्हणजे अशी माहिती सगळी समोर आलेली आहे. संसर्गजन्य नाहीये तो, परंतु डासांपासूनच होतोय. तर झिकाचं सुद्धा रोखण्याच्या संदर्भात अजून त्याबद्दल काय उपाययोजना आपण केल्यात का किंवा काय करायला पाहिजे? हे अधिवेशन संपायच्या आत पुढच्या चार आठ दिवसामध्ये मी निवेदन करावं असं मला वाटतं.
सन्मान्य सभापती महोदय, आपल्या निर्देशाप्रमाणे निवेदन केलं जाईल.
तसंच झालं की देते लाड लाड.
यामध्ये हा प्रश्न जरी युडी डिपार्टमेंटचा जरी असला आणि मुंबईसह महाराष्ट्राचा आहे हा प्रश्न, आपण देखील म्हटलं, माझी माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे की मुख्यमंत्र्यांना सांगून कालच्या बजेटमध्ये ज्या पद्धतीमध्ये त्यांनी महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेमध्ये नऊशे नव्याण्णव हॉस्पिटल वाढवले, परंतु डेंग्यूचा प्रादुर्भाव झाल्यानंतर त्या गाव ग्रामीण भागातील रुग्णालयामध्ये किंवा छोट्या शासकीय रुग्णालयामध्ये डेंग्यूची ट्रीटमेंट करण्यासाठी योग्य प्रकारची यंत्रणा अवेलेबल नाहीये, किंबहुना त्याच्या टेस्टिंगसाठी प्रयत्न केला करायसाठी शहरामध्ये जावं लागतं. तर त्या पद्धतीतले निर्देश माननीय मुख्यमंत्र्यांनी हेल्थ डिपार्टमेंटच्या मिनिस्टरला किंवा आरोग्य विभागाच्या माननीय मंत्री महोदयांना द्यावे आणि सर्व नऊशे नव्याण्णव ग्रामीण भागातील रुग्णालयाला देखील डेंग्यू प्रादुर्भावापासून रोखण्यासाठी औषध यंत्रणा आणि ब्लड चेकिंगची यंत्रणा उभी करावी, माझी विनंती आहे.
ती विनंती आरोग्यमंत्र्यांना केली जाईल. परंतु मुंबईच्या बाबतीमध्ये अजून एक मला महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी सांगितली पाहिजे की या सरकारनं आपला दवाखाना म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना जो, ऐका ना भाई, बंद असेल तर चालू करू. दोनशे सहा ठिकाणी दोन दोनशे सहा ठिकाणी जे उघडलेले आहेत त्या ठिकाणी देखील डेंग्यूच्या तपासणीची सोय त्या ठिकाणी केलेली आहे. आणि भाईने जो बसून या ठिकाणी मुद्दा मांडलाय तो देखील खरा मानून ज्या ठिकाणी आपला दवाखाना बंद काही कारणामुळे झाले असतील ते सुरू करण्याची कारवाई केली जाईल.
त्यांनी जे उत्तर लिहिताना आपण सांगितलं ते ॲप आहे, माझ्याकडे आता हा ॲप आहे, हा ब्लँक दाखवतो. ट्विटरवरती तुम्ही त्याचा अवेअरनेस करताय, तेच तेच फोटो रिपीट होत आहेत. लॅब बरोबर तुमचं कॉर्डिनेशन महानगरपालिकेकडे होत नाही, तिकडचा जो अपडेट आहे तो अपडेट तिकडे दिला जात नाही. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे सभापती महोदय की एवढंच करून होणार नाही. कोविडची बिलं पण अजून आपण ते जे टेस्टिंग केलेली त्याची दिली नाही महानगरपालिका. ते आता लोकायुक्तांकडे लोक जात आहेत, हे होत आहेत आणि मग संबंधित अधिकारी कोणतरी सुधाकर शिंदे आहेत त्यांच्याकडे ती फाईल पडली आहे, ती देत नाही, म्हणजे एनकरेज होत नाहीये. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की आपल्या दवाखान्यामध्ये पण देखील टेस्टिंग होतात, त्याचा तो अपडेट इकडे रेकॉर्ड होत नाही. आता ही संख्या ज्या पद्धतीने वाढते, सभापती महोदयांनी सांगितल्याप्रमाणे की कोविडमध्ये जेवढे दुर्दैवाने पेशंट एक्सपायर झाले नसेल तेवढे मलेरिया, डेंग्यू ह्यांनी होत आहेत आणि हे झिका हा नवीन एक रोग येतोय. या या सर्वांच्या विरोधात अवेअरनेस हे दुर्दैवाने झालेले नाहीये. पहिले रेग्युलरली फवारणी व्हायचे तेही होत नाहीये. आता ही संख्या रोखण्यासाठी पण आपण सांगतायत, पण जसं पाऊस सुरू झाला ते होते. मेजर जे ब्रीडिंग सेंटर्स आहेत, इकडे जे इन्फ्रास्ट्रक्चरची कामं चालली आहेत ती मुंबईत नाही, पूर्ण राज्यभरामध्ये अशा सेंटर्सवरती साईट व्हिजिट करून त्या त्या संबंधित कॉन्ट्रॅक्ट किंवा डेव्हलपरनी केलं पाहिजे, ते केलं गेलं नाही. आणि म्हणून एक स्पेशल पथक तयार करून अशा सर्व ठिकाणी महानगरपालिकेचे किती दिवसामध्ये ते जातील आणि असे जे ब्रीडिंग तुम्ही म्हणताय का थांबवले, पण थांबवले गेले नाही कारण पेशंटची संख्या वाढते, किती दिवसात आपण करणार आहात?
ते जी सूचना या ठिकाणी केली ते निर्देश आजच दिले जातील, कारण हा अतिशय महत्त्वाचा डेंग्यूच्या संदर्भातला विषय आहे आणि या संदर्भात मलेरियाच्या बाबतीमध्ये देखील निर्देश दिले जातील. डासांपासून ज्या ज्या ठिकाणी या रोगराईचा प्रादुर्भाव होतोय त्यासाठी फ्लाइंग स्क्वॉड करून पुढच्या पंधरा दिवसामध्ये मग बिल्डर लोक असतील, ज्या ज्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चरची कामं चालू आहेत त्या त्या ठिकाणी व्हिजिट करून याच्यावर कार्यवाही व्हावी या सूचना आजच दिल्या जातील.
राजनाथ सिंह.
महोदया.
फवारणी और फॉगिंग जो मुंबई में चलती थी पहले, वो पूरी तरह बंद है। और डेंगू का लार्वा ये साफ पानी में पैदा होता है, तो ये फॉगिंग और फवारणी से इससे कोई फर्क डेंगू के लार्वा को पड़ता नहीं। जिस प्रकार से पहले स्लम में जाकर जो लोग टाकियों में, ड्रम में पानी रखते थे, क्योंकि दो घंटा एक घंटा स्लम में पानी आता है और वहां पे टाकियां रखते हैं, वहां पर जाकर औषध डालने का काम मुंबई महानगर पालिका की तरफ से होता था। ये सारा बंद है। और जिस प्रकार लोग को पहले जन जागरण किया जाता था वो भी बंद है। कृपया करके मंत्री जी से मेरा निवेदन है कि मुंबई महानगर पालिका जिस प्रकार से पहले जन जागरण का और फॉगिंग, फुवारणी और जहां पर लार्वा बनते थे साफ पानी में, उनमें औषध डालने का काम फिर से करना शुरू करेगी कि नहीं?
सभापती महोदया, मगाशीच मी सांगितलं की मागच्या वर्षी एक लाख एकतीस हजार नऊशे ऐंशी ठिकाणी आणि यावर्षी मे महिन्यापर्यंत त्रेचाळीस हजार चारशे अठ्ठावीस ठिकाणी या पद्धतीची दक्षता घेण्यात आलेली आहे. तरी देखील सन्मान्य सदस्यांनी जी सूचना केलेली आहे त्या पद्धतीने कारवाई करू.
शिंदे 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 सुनील शिंदे झाले की तुम्हाला?
सिंग हे गेले मुंबईचे कित्येक वर्षाचे नागरिक आहेत. मुंबई महानगरपालिकेत नगरसेवक होते, विरोधी पक्ष नेते होते. ज्या मराठी मायबोलीने त्यांना या मुंबईत नाव मिळवून दिलं, इतके वर्ष मुंबईत राहून देखील अजून ते मराठी शिकले नाहीत. हे सभागृह ठराव तर करत नाहीये, परंतु खेद व्यक्त करते.
तुम्ही जे मराठी बोललात त्यांना बरोबर कळलं सगळं ते. कळलं ना? कळलं. जरा प्रयत्न करा, सुधारणा करा, मराठी बोलायचा प्रयत्न करा.
या ठिकाणी आत्ताच राजन्स देखील बोलले, या सगळ्याची उत्पत्ती, लार्वा जो आहे याची उत्पत्ती होणारी ठिकाणं साधारणतः रेल्वे ट्रॅकच्या बाजूचे ते कलवर्ट किंवा हाय राईजच्या टेरेस असतील किंवा बिल्डिंगच्या टेरेस असतील. अलीकडच्या काळामध्ये एकतर ट्रेनच्या बाजूला कधी आम्ही फॉगिंग किंवा तिथे लिक्विड ट्रीटमेंट होताना आम्ही कधीच पाहिलेलं नाही. हाय राईज सोसायटीमध्ये महापालिकेच्या कुठल्याही कर्मचाऱ्याला आतमध्ये कधी एंट्रन्स दिली जात नाही, कारण हाय राईज टॉवरच्या टेरेसवर त्याला पोहोचणं म्हणजे त्या ठिकाणी खूप त्याला कष्ट घ्यावे लागतात. ज्या कन्स्ट्रक्शन साईट आहे, जिथे कन्स्ट्रक्शन सुरू आहे, त्या साईटमधनं सुद्धा याची उत्पत्ती फार मोठ्या प्रमाणावर होते.
कन्स्ट्रक्शन साईटला यापूर्वी पण आदेश दिले गेले होते. सुरुवातीच्या काळामध्ये त्याची अंमलबजावणी चांगली झाली, म्हणजे तिथे स्वतःची वैद्यकीय यंत्रणा पाहिजे, दर आठवड्याला तिकडच्या जे काम करणारे मजूर आहेत त्यांची तपासणी व्हायला पाहिजे, त्यांना तिथली औषधं दिली गेली पाहिजे आणि तिथे डेली फॉगिंग व्हायला पाहिजे. झालंय काय, त्याच्यानंतर महापालिकेचे जे पण पेस्ट कंट्रोलचे अधिकारी होते हेच त्या कन्स्ट्रक्शनवर साईटवर जाऊन कॉन्ट्रॅक्ट घ्यायला लागले या सगळ्या गोष्टीचं. आणि मग त्या ठिकाणी एकदा कॉन्ट्रॅक्ट घेतल्यानंतर त्यांची सेटिंग निर्माण झाली. काही ठिकाणी काम न करता विकली रिपोर्ट बनले जाऊ लागले. आज जे काय डासांची उत्पत्ती वाढलेली आहे याच्यामध्ये महापालिकेकडे यंत्रणा आहे, परंतु त्या ठिकाणी यंत्रणेचा वापर नीट होत नाही किंवा आपल्या सोयीनुसार त्या ठिकाणी यंत्रणेचा वापर होतोय. आणि म्हणूनच मी बोलल्याप्रमाणे रेल्वे कल्वर्ट असतील किंवा त्या टेरेस असतील तर या ठिकाणी या सगळ्यावरती कुठेतरी अतिशय स्ट्रॉंगली, अतिशय कडकरित्या त्या सगळ्याची अंमलबजावणी होण्यासाठी त्या ठिकाणी शासन विशेष कायदा करून त्या ठिकाणी त्याची अंमल अंमलबजावणी करेल का?
प्रश्न विचारा झाला, स्पष्टीकरण झालं.
नंतर घेतलं जाईल, परंतु ही तातडीची बाब आहे म्हणून सन्मान्य सुनील शिंदे साहेबांनी जी ठिकाणं सांगितलेली आहेत त्या ठिकाणी देखील प्रिकॉशन घेण्याच्या सूचना तातडीनं दिल्या जातील.
ठीक आहे. आपल्याला लक्षवेधी पाचवी प्रश्न अंबादास दानवे.
लक्षवेधी क्रमांक पाच.